नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार ससाणे साहेब यांच्या हस्ते विविध कामाचा भूमिपूजन सोहळा. प्रभाग अकरा मध्ये विकास कामे होत नसल्याने भाजपाच्या नगरसेविका आशाताई बावणे यांच्या नाराजीचा सूर भूमिपूजन सोहळ्यास राहिल्या गैरहजर. महागाव शहरात राज्य सरकारच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनाद्वारे महागाव शहरातील प्रभाग सात व बारा मध्ये सिमेंट रस्ते, नाली बांधकाम व पेवर ब्लॉक बसविणे या कामाचा भूमिपूजन सोहळा आज दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आमदार नामदेवराव ससाणे यांच्या हस्ते संपन्न झाला. या भूमिपूजन सोहळ्यात गावातील प्रतिष्ठित नागरिक, नगर पंचायतचे नगरसेवक, नगरसेविका, पत्रकार बांधव, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. परंतु प्रारंभी प्रभाग बारा मधील राम मंदिराचे मागील व प्रभाग अकराच्या भाजपा नगरसेविका आशाताई शंकर बावणे यांच्या घरासमोरील सभा मंडपाच्या भूमिपूजनास खुद नगरसेविका आशाताई बावणे ह्या घरी असून सुद्धा कार्यक्रमात हजर न झाल्याने कमालीचे वातावरण निर्माण झाले होते. आमचे प्रतिनिधी यांनी त्यांना याविषयी विचारणा केली असता प्रभाग अकरा मध्ये विकासात्मक कामे होत नसल्याने व होऊ देत नसल्याने प्रभागातील नागरिक माझ्यावर नाराज होत आहेत. त्यामुळे आम्ही पक्षावर नाराज असून याच कार्यक्रमास काय पण इतरही भाजपाच्या कोणत्याच कार्यक्रमास सहभागी होणार नसल्याचे शंकर बावणे यांनी म्हटले आहे. तर पत्नी सो आशाताई बावणे यांनी यास दुजोरा दिला आहे. एम के मराठी न्यूज करता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
माझं नाव शंकर बावणे. माझी पत्नी प्रभाग क्रमांक अकराच्या नगरसेविका आहे आणि भाजप पक्षामधून निवडून आलेले आहेत. माझ्या प्रभागात कोणत्याही प्रकारचे विकास कामं, कोणत्याही प्रकारचे भूमिपूजन, अद्याप नाली सुद्धा, रपटा सुद्धा बांधण्यात नाही आलेला आहे. माझ्या प्रभागातल्या मतदारांनी आमच्या दोघांवर विश्वास ठेवून माझ्या पत्नीला निवडून दिले आणि काही लोक आमच्या मतदारापासून दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि कोणत्याही प्रकारचे विकास कामं टाकत नाहीत. आतापर्यंत प्रभाग अकरा मध्ये कोणत्याही प्रकारचे कामं झाले नाही, त्याच्यामुळे आम्ही पक्षावर नाराज आहोत. जोपर्यंत माझ्या वार्डातली विकास कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत भाजपचा कोणताही कार्यक्रम असो, मी माझी पत्नी हे उपस्थित राहणार नाही. आमच्यावर मतदार नाराज आहे म्हणून आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित नव्हतो.
मी प्रवीण कावळे, प्रभाग क्रमांक अकरामधील रहिवासी असून आमच्या प्रभागामध्ये बी जे पीचे नगरसेवक आशाताई शंकर बावणे ह्या अडीच वर्षापूर्वी आम्ही निवडून दिल्या, परंतु आत्तापर्यंत आमच्या प्रभागामध्ये कुठलीही विकास कामे झालेली नाहीत आणि कोणत्याही प्रकारची नाली नाही, रस्ता नाही, रपटा नाही, सिमेंट रस्ता नाही, कोणत्याही प्रकारे विकास कामे झालेली नाहीत. आम्ही विश्वासाने बी जे पीवर विश्वास ठेवून आम्ही या प्रभागामध्ये नगरसेविका आशा बावणे यांना आम्ही निवडून दिलं, परंतु बी जे पीनं आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा आमच्या प्रभागामध्ये आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे बी जे पीने लक्ष दिलेले नाही. यापुढे आमच्या प्रभाग अकरामधली विकास कामे जर झाली नाहीत, येणाऱ्या निवडणुकीमध्ये बी जे पीला आम्ही जागा दाखवून देऊ.